नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
सरकारवाडा पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. फिर्यादी प्रतीक बाळासाहेब लांडगे, वय वर्ष 35, यांनी रुग्णालयात दाखल असताना दिलेल्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. फिर्यादींना हरवलेला मोबाईल परत करण्याच्या बहाण्याने मुख्य आरोपी सोनू वाघ याने फिर्यादीस गंगापूर रोड, गोदावरी नदीकाठ परिसरात फसवून नेले व 5-6 महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून सोनू वाघ व त्याच्या सहकारी यांनी फिर्यादीस दगडाने व धारदार शस्त्राने अनेक वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले, अशी माहिती फिर्यादीने दिल्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित फरार होते, तर आरोपींचा शोध सरकारवाडा पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने पोलीस अधिकारी अंमलदार घेत होते. गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल जाधव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील आरोपी सोन्या वाघ हा nashik रोड, nashik येथे येत असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली. पथकाने सदर परिसरात सापळा रचून इसम प्रथमेश उर्फ सोन्या अजय वाघ, राहणार जुना गंगापूर नाका, शचोपडा लॉन्स, गंगापूर रोड, nashik यास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार ऋतुराज विजय सोनवणे, राहणार चांसी गंगापूर याच्यासह केल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माया गावंडे, सरकारवाडा पोलीस ठाणे या करत आहे.
प्रतीक बाळासाहेब लांडगे नावाची व्यक्ती निम्स रुग्णालयात त्यांना मारहाण झाल्याने दाखल झाली होती. रुग्णालयात जाऊन त्यांची तक्रार घेतली पोलिसांनी. त्यांनी सांगितलं की त्यांचा 5-6 महिन्यापूर्वी एका सोनू वाघ नावाच्या तरुणाशी वाद झाला होता. त्यांचा मोबाईल हरवला. त्यांनी तो सोनू वाघ याच्याकडे विचारणा केली. सोनू वाघ याने हरवलेला मोबाईल देण्याच्या बहाण्याने त्याला गोदावरीच्या काठी नेलं एकांतवासात आणि तिथं त्याचा सहकारी ऋतुराज सोनवणे म्हणून या दोघांनी त्या प्रतीक लांडगेला धारदार शस्त्राने मारहाण केली आणि गंभीर जखमी केले आणि लोकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. दोघाही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्यांना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी PoliceAyukt संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 nashik शहर डॉक्टर Kiran चव्हाण व सहाय्यक PoliceAyukt सरकारवाडा विभाग नितीन जाधव व सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड व समाधान चव्हाण पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल नाना जाधव, पोलीस शिपाई रवींद्र लिलके, पोलीस शिपाई शिवाजी शिंदे अशांनी पार पाडली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.